नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ दे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जो एक बदल झालेला आहे किंवा जे आपल्यासाठी नवीन गोष्ट आलेली आहे त्याच्या संदर्भातील माझा हा आजचा व्हिडिओ आहे. गरोदर मातांच्या गृहभेटीमध्ये देत असताना आता हा बदल तुम्हाला जाणवेल आणि तो आधीच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला स्पष्ट करून सांगणं हे माझं काम आहे, म्हणून आजचा व्हिडिओ आहे. भगिनीनो, व्हिडिओ पूर्ण पहा. कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जे आपल्या मानधनवाढीच्या संदर्भातील जी सत्यता होती की आपलं मानधनवाढ झालेलं नाही, मुख्यमंत्री साहेब मागच्या मानधनवाढी संदर्भात बोलत होते आणि आपले बऱ्याचशा भगिनींचा संभ्रम होता, म्हणून तो व्हिडिओच्या माध्यमातून मी क्लिअर केलं. त्याच्यामुळे तो विषय आता बाजूला. आता कामाच्या संदर्भात भगिनीनो, Active अंगणवाडी हे चॅनल तुम्हाला फक्त खरी आणि सत्यता माहिती देण्याचं काम करत असतं. तर कालचा व्हिडिओ होता, जे सत्य आहे ते सांगितलं आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे आपण रेग्युलर काम करतो तर कामाच्या संदर्भातील आहे आणि आपण पूर्ण बघायला अशी अपेक्षा करते. बघा भगिनींनो, आता गरोदर माता म्हणजे आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ज्या होम व्हिजिट देतो तर त्या होम व्हिजिट देत असताना गरोदर मातेच्या ज्यावेळेस तुम्ही व्हिजिट देणार तर तुम्ही अशा पद्धतीने बदल तुम्हाला जाणवणार. तर बघा, आपण गृहभेटीच्या मॉड्यूलवर क्लिक केल्यानंतर आपली जी होम व्हिजिट असते तर आपण इथं क्लिक करतो. इथं क्लिक केल्यानंतर आता ही गरोदर माता आहे बघा, कल्पना पारधी ही गरोदर माता आहे. जे मला नवीन जाणवलं तेच सांगत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि त्याच्यानंतरच ठरवा की आपल्याला उपयुक्त आहे की नाही. तर आपण आता व्हिजिटवर क्लिक करतो. व्हिजिटवर क्लिक केल्यानंतर बघा आता अशा पद्धतीने येतं आहे. तर हे कोणत्या मातांना येते बघा, होम व्हिजिट कल्पना प्रदीप पारधी या त्या मातेचं नाव. तर चौथ्या तर सहाव्या महिन्याची जी गरोदर माता आहे, 4th to 6 month of pregnancy, त्या मातांसाठी आता अशा पद्धतीनं गृहभेट दिली जाणार आहे. याचा अर्थ बघा, इथं नोट दिलेली आहे वर स्पष्ट जर वाचलं तर you must complete the following activities किंवा task as part of this home visit. म्हणजे आपल्याला जे हे मॉड्यूल दिलेलं आहे तर हे मॉड्यूल गरोदर मातेला तुम्हाला पूर्ण क्लिक करून इथं आता याच्या प्ले बटनवर क्लिक करून तिला ऐकवायचं आहे. तर हे मॉड्यूल कुठलं आहे तर हे मॉड्यूल आहे अनिमियाचं, म्हणजे गरोदर महिलांमधील रक्ताक्ष म्हणजे जो अनिमियाचं प्रमाण असतं त्याच्या संदर्भातील हे मॉड्यूल आहे. हे मॉड्यूल जर आपण व्यवस्थित आधी ऐकलं, त्याच्यानंतर ते पूर्ण हिंदीमध्ये असणार आहे, तर त्या मातेला देखील आपण पूर्ण ऐकायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ते मराठीमध्ये तिला जे काही अडचणी असतील, समस्या असतील त्या आपल्यानंतर समजावून सांगायच्या आहेत. तर भगिनीनो, आत्ताचं ही जे मॉड्यूल आलेलं आहे किंवा ही जी गृहभेट आलेली ती आपल्यासाठी खूप उपयुक्त आहे, कारण की आपल्याला कधी कधी गृहभेटीमध्ये वारंवार काय सांगायचा हा प्रश्न पडतो. तर आता जसे ती माताचं हे वाढत जाईल त्या पद्धतीने असे मॉड्यूल येतील आणि अशा पद्धतीने आपल्याला मातांना ऐकू घालायचं आहे. तर याच्यावर क्लिक करायचं आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर तिला ऐकू द्यायचं. आणि बघा त्याच्यानंतर खाली जे मुद्दे येतात हे बघा, त्याच्यानंतर त्या व्हिडिओच्या खाली तो तुम्ही स्क्रोलिंग केलं तर अशा पद्धतीचे मुद्दे येतात बघा खाली. तर तुम्ही जे पाहिले तर IFA बघा असे मुद्दे आहेत, जवळजवळ 6 मुद्दे आहेत ते.
तर पहिल्या मुद्द्यामध्ये आपल्याला 100 तर बघा तुम्ही सात मुद्दे आहेत. तर सात मुद्द्यामधून सात मुद्दे आहेत, तर त्याच्यातला पहिला मुद्दा आहे की आपल्याला IFA जे गोळ्यांचे डोस आहेत, तर ते डोस हे अनिमिया थांबवण्यासाठी की महिलातील रक्तक्षयाचं प्रमाण कमी वाढवण्या, म्हणजे रक्तक्षय होऊ नये त्यासाठी ह्या अनिमियाच्या ज्या गोळ्या दिल्या जातात, याच्यासाठी ज्या IFAच्या ज्या गोळ्या दिल्या जातात, तर त्या गोळ्यांचं महत्त्व समजून सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर TTचे दोन डोसाचं महत्त्व समजून सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, MCP कार्डचं देखील महत्त्व याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर आपल्याला आहाराच्या संदर्भात देखील सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर जे जंताची गोळी आहे, जंताच्या गोळीच्या संदर्भात आहे. म्हणजे त्या मॉड्यूलमध्ये जे मुद्दे आहेत ते इथं खाली इंग्रजीमध्ये दिलेले आहेत. त्याच्यानंतर रात्री पूर्ण 8 तास आराम आणि दिवसा 2 तास आराम. त्याच्यानंतर डिलेवरीच्या संदर्भात, तर या साऱ्या गोष्टी त्या हे इथं जरी इंग्रजीत असल्या ना भगिनींनो, या साती जे मुद्दे आहेत हे इंग्रजीमध्ये जरी खाली दिलेले असल्या ना, तरी हे साती मुद्दे जी वरची व्हिडिओ आपण ऐकणार आहोत त्याच्यामध्ये सगळे मुद्दे क्लिअर झालेले आहेत. त्याच्यामध्ये आहारापासून तर IFA गोळ्यांचं महत्त्वापासून तर आराम, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित, डिलिव्हरीच्या वेळेस कशी काळजी घ्यायची, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इत्थंभूत सांगितलेल्या आहेत. त्याच्यामुळे तो व्हिडिओ आपल्याला प्ले करून त्या मातेला ऐकवायचा आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला लोहयुक्त आहार कुठला कुठल्या याच्या पदार्थामधून कसं सगळं सांगितलेलं आहे. मी पूर्ण व्हिडिओ ऐकला, आपण देखील बघा आणि त्या मातांना देखील सांगा. आणि त्याच्यानंतर हे सगळं ऐकून झाल्यानंतर आपल्याला खाली जे बटन दिलेलं आहे डनचं, हे पूर्ण ऐकून झाल्यानंतर डनच्या बटनला आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि क्लिक केल्यानंतर आपलं अशा पद्धतीनं असं पेज आपलं ओपन होणार. म्हणजे या बघा, इथं नोट आलेली असेल की "Well done, you have completed home visit successfully." म्हणजे तुम्ही छान, तुम्ही ही जी गृहभेट आहे ही उत्तमरित्या पूर्ण केलेली आहे. आणि त्याच्यानंतर गो बॅकवर क्लिक करून आपण आपल्या परत मॉड्यूलमध्ये जाणार आहोत. अशा पद्धतीने भगिनीनो, गरोदर मातांच्या संदर्भामध्ये वेळोवेळी जसे त्यांचं प्रेग्नन्सीचा कालावधी असेल तशा पद्धतीनं आता 4 ते 6 महिन्याचं आलं, आता 6 ते 9 महिन्याच्या दरम्यानचं गृहभेटी देखील अशा मातांच्या वेगवेगळ्या बदल, वेगवेगळे मॉड्यूल येणार आहेत. आणि अशा पद्धतीने काहीच करायचं नाही आपल्याला, फक्त त्या मातेजवळ जायचं आहे आणि त्या मातेला ते ऐकवायचं आहे की बघी ताईंनो, अशा पद्धतीने तुम्हाला हे ऐकून अशा पद्धतीने आहार घ्यायचा आहे, अशा पद्धतीने काळजी घ्यायची. म्हणजे एकंदरीत आपलं देखील आता खूप टेन्शन ह्या जी होम व्हिजिट झाली याच्या माध्यमातून मिटणार आहे आणि कुठंतरी आपल्याला कुपोषणाला आळा घालण्यासाठी खूप मदत होणार आहे. तर भगिनींनो, अशा पद्धतीने जो बदल झाला तो मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. भगिनींनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. आणि एक दुसरी गोष्ट की जे आपल्याला नवीन फोन भेटलेला आहे, त्या नवीन फोनमध्ये आपल्याला यूट्यूब आणि व्हॉट्सअपचा खूप प्रॉब्लेम आहे. तर भगिनींनो, मला अजून फोन भेटला आणि मी जसा फोन उद्या परवा घेणार तर माझा मुलगा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने करू शकतो तो आधी बघणार आणि त्या पद्धतीने आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच सांगितलं जाणार आणि आपला हा देखील प्रश्न लवकरच सुटणार. तोपर्यंत आपण व्हिडिओची वाट बघा. आजच्या व्हिडिओपर्यंत एवढंच. धन्यवाद.